आपलं सरकार हे सामान्य माणसाच्या, शेतकऱ्याच्या पाठीशी उभं आहे आणि या ठिकाणी त्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन झालं पाहिजे. वर्षानुवर्ष जो भाग दुष्काळी आहे, मला आज सांगताना आनंद वाटतो, पश्चिम महाराष्ट्रातला माणसारखा भाग, ज्या माण देशावर अनेक कथा कादंबऱ्या गेल्या, 50 वर्षात लिहिल्या गेल्या आणि 50 वर्षातली कुठली कादंबरी तुम्ही उचलून बघा, त्या कादंबरीमध्ये माण देशातल्या दुष्काळावरच त्या ठिकाणी लिहिलं गेलं. पण आज त्या माण देशाचा दुष्काळ आपण पूर्ण संपवला. आज संपूर्ण माण हे पाणीदार झालेलं आहे आणि तिथला जो हा कार्यक्रम आहे, हा कार्यक्रम या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा आहे. आपलं जे पाणी हक्काचं आहे ते हक्काचं पाणी या ठिकाणी पोचवण्याचं काम हे सुरेश धस, तुम्ही आणि अनेक लोकांनी याच्यामध्ये हातभार लावला, या सगळ्यांनी पोचवलं. मी तुम्हाला पुन्हा एकदा हा विश्वास देतो की या ठिकाणी खऱ्या अर्थानं या ठिकाणी सुरेश धसांनी मला चिठ्ठी दिलीच आहे 3 TMCची. मी तुम्हाला विश्वास देतो की काळजी करू नका, जसं हे काम न होणार प्रयत्न आपण सगळ्यांनी केले, तुम्ही केले म्हणून झालं, पुढचंही काम निश्चितपणे करू आणि या मराठवाड्यातल्या कानाकोपऱ्यामध्ये या ठिकाणी निश्चितपणे हे पाणी आपण पोचवू. खरं म्हणजे आज या निमित्ताने आमचे सरपंच परिषदेचे लोक देखील मला भेटले होते आणि विशेषतः त्यांनी अनेक मागण्या माझ्याकडे केल्या, पण त्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी काही अतिशय दुर्दैवी घटना झाली स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या अतिशय निघृण खुनाची, मी त्यांनाही सांगतो आणि आपल्यालाही सांगतो की अशा घटना कुठल्याही परिस्थितीत खपवून घेतल्या जाणार नाहीत आणि कोणीही असो प्रत्येकावर या ठिकाणी कारवाई होईल हा विश्वास मी तुम्हाला देतो. आणि माझी बीडच्या जनतेला विनंती आहे, आपण सगळे छत्रपती शिवरायांचे मावळे आहोत. छत्रपती शिवरायांनी 18 पगड जातींना एकत्रित करून स्वराज्याची स्थापना केली. आपल्यालाही अशाच प्रकारे सगळ्यांना एकत्रितपणे या ठिकाणी नांदायचं आहे आणि एक नवीन बीड आपण तयार करू. एक जो इतिहास बीडचा धस साहेबांनी सांगितला, ताईंनी सांगितला, एवढी मोठे मोठे लोक या बीडनी आपल्याला दिलेले आहेत, तोच इतिहास पुढे जाईल आणि एक गौरवशाली अशा प्रकारच्या बीडचा इतिहास तयार करण्याकरता आपल्या सगळ्यांचे जे प्रयत्न आहेत त्या प्रयत्नांच्या पाठीशी मी देखील ठामपणे उभा राहील, एवढंच या निमित्ताने सांगतो. पुन्हा एकदा आपलं सगळ्यांचं